आणि
मॅडम, आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आम्ही आता श्रीमंत झालो. आमच्याकडे दोन बैल आहेत, एक काळा एक पांढरा.
अरे वा, क्या बात आहे.
मग
ए मला सांग, तुम्ही अं, त्यांना असं बांधून वगैरे कुठे ठेवता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला
पांढऱ्याला गोठ्यात बांधतो.
आणि काळ्याला?
<laughs> गोठ्यातच.
त्यांना असं पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जाता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला नदीवर.
आणि पांढऱ्याला?
त्याची लय नाटक बाई, सोमवार मंगळ नदीवरच.
हा? अं, त्यांना खायला काय देता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला.
त्याला गवत.
आणि काळ्याला?
गवतच.
काय काय नाटकं लावले रे? हा, तेच तेच सांगतोय.
कशाला विचारतो मग पांढरा का काळा, पांढरा काळा रे?
नाही तर काय?
हा.
अहो बाई, काळा माझा प्रिय बैल आहे, तो पण प्रियच आहे.
आणि पांढरा?
हा.
त्या हाताची देईन ना एक.
पण मला ना तो काळा बैल जास्त आवडत नाही.
का?
तो रोज पाच लिटर दूध देतच नाही.
आणि पांढरा?
बैल आहे, दूध कसा देईल? काय बाई.
कानाखाली वाजवी ना, जास्ती आगाऊपणा नकोय मला.